आता आपल्या पाथरी शहरात प्रथमच ओजस क्लिनिक जनरल स्किन हेअर व लेझर क्लिनिक लेझर ट्रीटमेंट व इतर ट्रीटमेंटवर 20% सवलत. Carbon laser facial, chemical peeling, advance hydrofacial, skin polishing, tattoo, गोंदण removal, स्त्रीरोग समस्या, कोंडा, केस गळणे, मस, तीळ व चामखीळ काढणे यावर उपचार, सुरमी, गजकरण, फंगल इन्फेक्शन, अंगावरील खाज, चट्टे यावर उपचार, तसेच पिंपल, ॲक्ने, ॲक्ने मार्क, चेहऱ्यावरील चट्टे, वांगाचे डाग, चेहऱ्यावरील काळेपणा, मानेवरील काळेपणा यावर उपचार, मशीनद्वारे कान टोचणे. Doctor Shivpriya Ugale, BHMS, D Pharm, PGDCD, PGDCC, general physician and diploma in clinical cosmetics. Address: Doctor Lion Chaudhari complex, new Athwadi Bazar road, Pathri, taluka Pathri, जिल्हा परभणी. संपर्क क्रमांक 9421542040. एक वेळ अवश्य भेट द्या.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर शिवप्रिया गजानन उगले. मी इथं पाथरीत 6 महिने झाले प्रॅक्टिस चालू केली आहे स्किनची. मी पुण्यात कोर्स केला आहे स्किनचा. इथं सगळ्यांसाठी सेवेत मी लेझरच्या मशीन आणल्या आहे, tattoo removal, hydra facial, hair removal आणि कॉटरीची मशीन, ज्याने सोप्या पद्धतीने मोस वगैरे काढता येईल अशी. आणि माझं क्लिनिक इथं नवीन मार्केट कमिटी त्याच्याजवळच चौधरी कॉम्प्लेक्स आहे, तिथल्या गाळ्यात ओपन केलं आहे. तर माझ्याकडं सगळ्या सोयीसुविधा आहे, म्हणजे त्वचेच्या ज्या पण समस्या असतील किंवा केसांच्या, त्या लहानपासून मोठ्यांपर्यंत मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि सध्याच्या याच्यात मी एवढंच सांगेल की सध्या म्हणजे पावसाळ्यात गजकरण असो किंवा खरूज किंवा स्किनचे इन्फेक्शन जास्त वाढले जातात. आपण सगळ्यांनी म्हणजे कोणते पण मेडिकलवर न जाता, चुकीच्या क्रीम न वापरता, एकदा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय क्रीम वापरू नये किंवा त्याचे साईड इफेक्ट खूप होतात. गजकरणच्या, टिनियाच्या ज्या पण क्रीम आहे त्याच्या आजकाल न विचारता कोणी पण काही पण क्रीम वापरतं. तर त्यासाठी मी एवढंच सांगेल की डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय क्रीम वापरू नये, एकदा उपचार घ्यावा. माझ्याकडे इथं टॅटू रिमूव्हल, हेअर रिमूव्हल आणि कॉटरीची मशीन आहे. मशीनद्वारे कान टोचणी, या सगळ्यांसाठी मी कमीत कमी म्हणजे फीज वगैरे ठेवलेली आहे. ग्रामीण भाग आहे हा, त्यासाठी मी कमी फीज ठेवली आहे. पावसाळ्याच्या हिशोबाने सगळ्यांनी काळजी घ्यावी, मच्छरांपासून काळजी घ्यावी, डेंग्यूचा बचाव करावा. Stay healthy, stay safe.
Thank you.
आहे माझ्या त्वचा रोगाचं गजकरणासाठी आणि त्यांच्या गोळ्या चालूच आहेत आणखी. एक महिन्यापर्यंत झालेला आहे.
ठीक आहे.
फरक पडला की नाही तुम्हाला?
फरक पडलेला आहे.
हात दाखवा तुमचा.
हे माझ्या हाताला हे झालं होतं, बाकीच्या इथं बी झालं, गचकरण झालं होतं, पुन्हा गचकरण राहिले, फक्त आता हे चालू आहे ते.
चालू आहे.
हां.
ओके.
हो.
कुठं काय राहायचं?